जीवनात सर्वांचं प्रेम मिळवायचं असेल तर लहान मुलासारखं बनून राहा. जीवन समजून घ्यायचं असेल आणि जगायचं असेल तर पुढे चालत राहा. जीवनात आनंदी राहायचं असेल तर कुणाकडून कुठलीच अपेक्षा ठेवू नका. गर्दीमध्ये जे आवाज करतात ते गर्दी म्हणूनच राहतात, तर जे शांततेत आपलं काम करत राहतात तेच आयुष्यात यशस्वी होतात. तुम्हाला तुमच्या नावावरून नाही तर कामावरून ओळखले गेले पाहिजे. मग नाव आपोआपच लक्षात राहते. आयुष्यात त्या व्यक्तीला कधीच विसरू नका जी व्यक्ती तुमच्यासाठी सारे काही विसरायला तयार असते. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणे योग्य असते, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. यश न मिळणे याचा अर्थ अपयश मिळणे असा नाही. नाती ही झाडांच्या पानांसारखी असतात. एकदा तुटली की त्याची हिरवळ कायमची निघून जाते. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं.